नमस्कार विद्यार्थी मित्र हो, सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी एकच चॅनल, ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्र हो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज विधानमंडळामध्ये काय झालं, आपल्या नियुक्ती संदर्भामध्ये, परमनंटच्या जी आर संदर्भामध्ये काय चर्चा झाली, आपल्या कुठल्या आमदारांनी आपला विषय मांडण्याचा प्रयत्न केला, आज विधानसभेमध्ये झालेला संपूर्ण इतिवृत्तांत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज आपल्याला अनेक विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर आमचे पगार जमा झालेले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये पगार बाकी आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. आपले विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या भागामध्ये कोणकोणत्या आमदारांशी भेटी घेतलेल्या आहेत आणि कोणते आमदार उद येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणजे सुरू झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या विषय मांडणार आहेत त्याबद्दलसुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या खात्याला नवीन मंत्री म्हणून कोण लाभणार आहेत या संदर्भामध्ये देखील चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आणि पहिल्याच दिवशी आपला निर्णय होईल का, कारण की नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस होता. विधानभवनामध्ये सर्व मंत्री आले, त्या सर्वांची ओळख महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सर्वांना करून दिली आणि त्यामुळं सर्वांच्या मनामध्ये एक आशा अपेक्षा होती की बा पहिला दिवस आहे आणि त्यामुळं लोकप्रिय घोषणा ज्या निवडणुकीपूर्वी केल्या होत्या तर त्या ठिकाणी आज त्यांना न्याय मिळेल का आणि आज सर्व विद्यार्थ्यांना कुठेतरी आनंदाची बातमी मिळेल का असं सर्वांना वाटत होतं, परंतु त्या ठिकाणी तसं झालं नाही. विविध प्रकारचे वीस विधेयकं आम्ही आणणार आहोत असं काल देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. त्या वीस विधेयकांमध्ये कदाचित आपला प्रश्न असू शकतो आणि आपल्याला सुद्धा न्याय मिळू शकतो अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी सर्व लाडक्या भावांमध्ये होती, परंतु तसं काही झालेलं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आज अनेक जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी निवेदनं दिलीत आणि निवेदन दिल्याच्या नंतर त्यांना स्पष्ट हे सांगितलं आमदार साहेबांना देखील की तुम्ही आमचा प्रश्न त्या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये मांडा. आता कोणते असे आमदार आहेत की जे आपला विषय मांडणार आहेत याबद्दल आपल्याला त्यांनी सकारात्मकता दाखवलेली आहे. या व्यतिरिक्त सुद्धा नावं असू शकतात, परंतु विद्यार्थ्यांनी आपल्याला कॉल करून मेसेज करून जे नावं सांगितलेले आहेत तर त्यापैकी एक आहेत आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, इंद्रनील नाईक, रोहितदादा पवार, रोहित पाटील, गोपीचंद पडळकर. ठीक आहे, हे काही आमदार आहेत की जे आपला विषय त्या ठिकाणी पोटतिडकीने मांडणार असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त सुद्धा खूप आमदार आहेत, त्यांची नावं तुम्ही जर आम्हाला कळवली तर आपण ते निश्चितपणाने व्हिडिओमध्ये सांगू, नाहीतर असं नको व्हायला मी एखादं नाव सांगितलं आणि ते त्यांना विषयाची कल्पनाच नसेल तर असं व्हायला नको, चुकीची माहिती जायला नको. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांनी ज्यांना ज्यांना पर्सनली त्या ठिकाणी रिक्वेस्ट केलेली आहे त्यामध्ये हे सगळे नावं आहेत. रोहितदादा पवार असतील, रोहित पाटील असतील, सत्यजित पाटील असतील, त्यानंतर आपले गोपीचंद पडळकर आहेत, आदित्य ठाकरे आहेत, वरुण सरदेसाई आहेत आणि इंद्रजी इंद्रनील नाईक. तर या सर्वांपर्यंत आपला विषय पोहोचलेला आहे. त्यामुळे ते निश्चितपणाने आपल्याला न्याय देण्यासाठी विधानभवनामध्ये आपला प्रश्न मांडतील, लाडक्या भावांच्या बाजूनं बोलतील आणि आपल्याला नियुक्ती वाढवून देण्यासाठी आणि परमनंट करण्यासंदर्भामध्ये काहीतरी त्या ठिकाणी विधानभवनामध्ये बोलतील आणि त्या संदर्भामध्ये निश्चय एखादा निर्णय प्राप्त करून घेतील असं वाटत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, काल बघा एक महत्त्वाचा दिवस असा झाला की मंत्र्यांनी शपथविधी घेतली आणि त्यामध्ये एक शपथविधी झाली, ती म्हणजे मंगलप्रभात लोढा यांची. तर ते आपल्या खात्याचे मंत्री होते. म्हणजे कोणत्या खात्याचे? कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता खात्याचे ते मंत्री होते. आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पन्नास टक्के विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी परमनंट करू. मग आता पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांच्या अशी अपेक्षा आहे की मंगलप्रभात लोढा साहेब आपल्या खात्याचे मंत्री झाले पाहिजेत, कारण की त्यांना आपला विषय माहिती आहे एक, आणि त्यांना विषय माहिती असल्या कारणामुळं ते आपला विषय प्रामुख्यानं पोटतिडकीनं मांडू शकतात आणि आपल्याला लवकर न्याय मिळू शकतो. म्हणून त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. आज अनेक जिल्ह्यांमध्ये ज्यावेळेस पगार जमा झाल्याचे मेसेज मला आले, आता काल ज्या विद्यार्थी मित्रांनी आपल्याला लाईव्हमध्ये मी दो काल अडीच तासाचं लाईव्ह लाईव्ह केलं होतं, त्यामध्ये विद्यार्थ्यांनी कमेंट करून सांगितले की सर आमचा पगार जमा झालेला नाही. मग त्या विद्यार्थ्यांनी आज कॉल केला की सर आमचं त्या ठिकाणी पगार झालेले आहेत. तर असा हा अतिशय महत्त्वाचा लढा आपण सर्वजण जे उभारत आहोत त्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बळकटी मिळत आहे आणि हे सर्व तुमच्या अथक परिश्रमांनी श साध्य होत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, अनेक विद्यार्थी ज्यांचे तीन तीन चार चार महिन्याचे पगार बाकी होते त्यांना आता प्रोसेस माहिती झाली. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मागच्या एक महिन्यामध्ये आपण जे सातत्याने प्रयत्न करत आहोत विद्यार्थ्यांना लाईव्ह घेऊन उत्तर देण्याचा, व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा, या ठिकाणी अनेक यूट्यूब चॅनलसुद्धा आहेत, मी त्यांनासुद्धा तुम्हाला सांगेल की ते आपला विषय खूप पोटतिडकीने मांडत आहेत. उदाहरणार्थ लाडका भाऊ योजना नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, कृष्णा काळे ऑफिशियल आहे, ते सुद्धा अतिशय चांगलं काम करत आहेत. तर असे जे चॅनल्स आहेत, भले त्यांचे सबस्क्रायबर कमी असू द्या, परंतु आपण त्यांच्यासोबत गेलं पाहिजे, त्यांचे व्हिडिओ पाहिले पाहिजे आणि ते विषय आपला पोटतिडकीने मांडतात. कारण की आपल्या विषयावर काम करणारे अनेक यूट्यूब यूट्यूबर्स आहेत, परंतु ते कसं आहे, प्रसिद्धीसाठी काम करतात, पैसे मिळवण्यासाठी काम करतात. पोटतिडकीने विषय मांडणारे आपल्याला यूट्यूबर्स पाहिजे जर तर तुम्ही आपण त्यांनासुद्धा जॉईन करू शकता, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, आता परमनंटच्या जी आर संदर्भामध्ये आपण स थोडंसं बोलू. तर विद्यार्थी मित्रांनो, एक मी सर्व अधिकाऱ्यांशी बोलल्याच्या नंतर आणि आमदार खासदारांशी सुद्धा चर्चा केल्याच्या नंतर एकच गोष्ट त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या आता लक्षात आलेली आहे की आपला परमनंटचा जी आर निघाणं निघणं थोडंसं कठीण आहे, परंतु आपला कालावधी वाढवण्याच्या संदर्भामध्ये सर्वजण सकारात्मक आहे. असं एकही आमदार आणि खासदार आपल्याला भेटला नाही की त्यांनी असं म्हटलं की नाही, आम्ही तुमच्या कालावधी वाढवण्यासंदर्भामध्ये काही अडचणी निर्माण करू. आपण ज्या आस्थापनेमध्ये काम करत आहोत ते सुद्धा अधिकारी बघा, ते आपल्याला हेच सांगत आहेत की नाही सर, तुमचं काम चांगलं आहे आणि तुम्ही या ठिकाणी कंटिन्यू करा, असं करावं अशी आमची मनापासून इच्छा आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकवणारे शिक्षकांच्या बाबतीमध्ये सुद्धा तसंच होत आहे. विद्यार्थी त्यांना म्हणत आहेत की सर तुम्ही आमची शाळा सोडून जाऊ नका, तुम्ही गेले तर आमचं काय होईल. तर त्या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, आता मार्चमध्ये परीक्षा असतात, एप्रिलमध्ये रिज म्हणजे पुन्हा नवीन सत्र सुरू होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान जर शासनाला टाळायचं असेल तर जानेवारीमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून जे विद्यार्थी बाहेर पडणार आहेत तर त्यांना पुन्हा एकदा नियुक्तीचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत असं मला अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे की सर, ग्रामपंचायत आमचा ठराव घेणार आहे आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आमचा पगार होईल का, या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मुख्याध्यापकसुद्धा लिहून देणार आहेत की नाही, आता सध्या शैक्षणिक सत्र सुरू आहे, आम्हाला शिक्षकांची गरज आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये याच विद्यार्थ्यांना जर कंटिन्युएशन दिलं तर ते विद्यार्थ्यांच्या म्हणजे शालेय विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी अधिक चांगलं राहू शकतं आणि त्यामुळं निश्चितच जे जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळू शकतो, अशा प्रकारची भावना सर्वजण व्यक्त करतायत. आता मी पुन्हा एकदा सांगतो की ह्या जरी गोष्टी असल्या तरीसुद्धा शेवटी प्रत्येक ग्रामपंचायतने त्या ठिकाणी ग्रामपंचायत म्हटल्यापेक्षा शालेय व्यवस्थापन समितीने सहकार्य करणं अपेक्षित आहे. आणि अनेक ठिकाणी राजकारण होतं तर त्या राजकारणाच्या फंबाडीत आपण न पडता विद्यार्थ्यांनी सकारात्मक राहून जर विचार केला तर आपले प्रश्न मार्गी लावून घ्यायला मला असं वाटतं काहीच हरकत नाही. त्यानंतर विविध आस्थापना आहेत, उदाहरणार्थ महसूल विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, अनेक विद्यार्थी आपले पी डब्ल्यूमध्ये पी डब्ल्यू डीमध्ये काम करत आहेत, अनेक विद्यार्थी आरोग्य विभागामध्ये काम करत आहेत. तर सर्वांच्या सुरक्षिततेच्या हेतूने आणि उज्ज्वल भवितव्यासाठी आपल्याला कुठंतरी दोन पावलं मागं येणं आणि कुठेतरी दोन पावलं पुढं जाणं आवश्यक आहे. तर त्यामुळं दोन पावलं पुढं आपण सर्वजण निवेदनासाठी येत आहोत, याबद्दल मी खरंच मनापासून तेवढं करावं ते कौतुक कमी आहे. आता बघा शेवटी विद्यार्थी मित्रांनो, पुढचे आता चार दिवस आणखी बाकी आहेत, तर ह्या चार दिवसामध्ये आपला मुद्दा कोण मांडून ठेवतो याकडे बघावं लागेल. आता आज विरोधी पक्षामधून काही भाषणं झालेली नाही आहेत, त्यामुळं आपला मुद्दा त्या ठिकाणी मांडला गेला नाही आहे. आता उद्या सविस्तर चर्चा विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये सुद्धा आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा होणार आहे, तर त्यावेळेला निश्चित आमचा तुमचा माझा जिव्हाळ्याचा प्रश्न त्या ठिकाणी लागेल. विद्यार्थ्यांच्या विद्यावेतना संदर्भामध्ये देखील आपले <coughs> अनेक सन्माननीय आमदार आहेत, ते त्या ठिकाणी आपल्या प्रश्नांना वाचा फोडणार आहेत आणि नियुक्तीचा कार्यकाळ वाढवून देण्यासंदर्भामध्ये सुद्धा ते बोलणार आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की येणारे दोन तीन दिवस जे आहेत ते आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. तुम्हीसुद्धा हिवाळी अधिवेशनाकडे लक्ष ठेवून द्या आणि सोबतच आपले जे आमदार आता सध्या नागपूरला हिवाळी अधिवेशनासाठी गेलेले आहेत त्यांच्याशी संपर्क साधून काही करता येईल का या संदर्भामध्ये देखील निश्चितपणाने प्रयत्न करा. शेवटी हे बघा, आपलं प्रयत्न करणं आपलं काम आहे, आपल्याला यश देणं न देणं हे शेवटी परिस्थितीवर अवलंबून आहे. म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो विद्यार्थी मित्र की जे होईल ते होईल, पाहून घेऊ, परंतु सध्या जी आपली वेळ आहे या ठिकाणी आपल्याला अथक परिश्रम करायचे आहेत आणि आपला मागणीचा जो लढा आहे तो आपल्याला लावून ठेवायचा आहे. त्या संदर्भामध्ये आपण कुठेच मागे पडू नये एवढं सर्वांना आश्वासित करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्व विद्यार्थी मित्रांना पुन्हा एकदा सॅल्यूट करतो तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कर्तृत्वाला या ठिकाणी आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.